हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि आज 7 डिसेंबर वार आहे शनिवार. तर आज आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातली चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्र आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. तर आज या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. तर चंपाषष्ठी ही खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखली जाते आणि हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकीच एक आहे. तर भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवरती त्या झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. तर या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले होते. तर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती आणि हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला तुरटीचा 1 खडा इथे ठेवायचा आहे. त्यामुळे फक्त 24 तासातच घरामध्ये पैसा येईल, श्रीमंतीचा योग हा सुरू होईल आणि घरातील गरिबी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक समस्या, अडचणी, अडथळे यावरती उपाय सांगितले जातात. तर हे उपाय केल्यामुळे काही दिवसातच याचे बदल जे आहेत तर ते आपल्याला दिसू लागतात. तर या तुरटीच्या उपायामुळे आपण नकारात्मकतेसह अनेक समस्यातून आपली मुक्ती जी आहे तर ती करून घेऊ शकतो. तुरटी जी आहे तर ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरली जाते. खास करून गढूळ पाणी हे स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो. आणि जर आपण आज चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर कुटुंबातील कलहाचे गढूळ वातावरण जे आहे तर ते स्वच्छ होण्यास सुरुवात होते. जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, आई मुलांची भांडणं होत असतील, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं वायफळ खर्च होत असेल, त्याचबरोबर एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, तर त्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला अवश्य करायचा आहे.
असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल तर घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. तर योगायोगाने ही चंपाषष्ठी आज शनिवारी आलेली आहे. तर शनिवारच्या दिवशी तुरटीचे खास उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या दिवशी आपण या योगावरती हा उपाय केला तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही आज रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही केला तरीही चालेल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा लागणार आहे. हा तुरटीचा खडा तुम्हाला एका रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचा आहे, त्याला गाठ मारायची आहे आणि त्याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरासमोर घेऊन बसायची आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पोटली कालभैरवाष्टकम म्हणून अभिमंत्रित करायची आहे. एक वेळेला कालभैरवाष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे आणि यानंतर ही पोटली हातामध्ये घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. यानंतर ही पोटली आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ही एखाद्या ठिकाणी पुरून टाकायची आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ही पोटली तुम्ही तशीच फेकून द्यायची आहे. फेकताना कुठेही फेकू नका, रस्त्यावर किंवा एखाद्याच्या घरावर, अंगणात, अंगावर फेकू नका, जेणेकरून त्याच्यावर कोणाचाही पाय पडणार नाही. तुरटी ही एक अशी वस्तू आहे की ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, स्वयंपाकघरात सुद्धा वापरली जाते. तुरटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी मानली जाते. त्याचप्रमाणे असं म्हणतात की जर आपण तुरटीचे काही तुकडे हे नेहमी आपल्या खिशामध्ये ठेवले तर आपला खिसा हा नेहमी पैशांनी भरलेला राहतो आणि आपल्या हातून, आपल्या घरातनं जास्त पैसे जे आहेत तर ते खर्च सुद्धा होत नाहीत. जर तुमच्याकडेही अजून असा तुरटीचा खडा हा तुम्ही ठेवत नसाल तर तुम्ही आजच्या दिवशी अवश्य तुमच्याजवळ ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील. तर आजच्या दिवशी तुम्हाला तुरटीचा अजून एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर आपल्या घराच्या ज्या खिडक्या असतात तर तिथून एक नकारात्मकता, सकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये येत असते. तर असे तुरटीचे तुकडे आपण आपल्या खिडकीमध्ये किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती जर ठेवले तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही. घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा येत राहते आणि त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. तर कुटुंबाची भरभरून प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. तर त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला तुळशीला तुरटीचं जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. म्हणजे एका तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर या उपायाने लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभत असते आणि आपल्या घरातील वाईट शक्ती जी आहे तर ती नष्ट होत असते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला श्रीमंतीचा योग सुरू होण्यासाठी आवश्यक करायचा आहे. तर असे काही तुरटीचे अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.